हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज अंशची मान चकली म्हणून त्याला चाललो होतो दवाखान्यात घेऊन.
होतो डॉक्टरांकडे अंशला घेऊन. काय होतंय अंश तुला?
मान मान दुखतीये.
मान दुखते. बघा अंशला आहे ना काय झालं, मानच दुखते भरपूर. आता खातोय बिस्किट. आणि आता आम्ही कुठे थांबलो? डोसा खायला.
आणि छत्री पण लावली.
हा, अशी छान छान छत्री लावली.
वे
ये बघा अंशची मानच दुखते. काय होतं?
मान दुखती.
मान दुखते. कुठे दुखते दाखव.
इकडं बघा,
अशी मान दुखते.
त्यांनी बाबांनी बोलले असं झेंडू बॉम्ब लाव, ते ब्ल्यू कलरचं विक्सची
झेंडू बाम लावा. हा मग घ्यायचं का विक्स?
विक्सची मला ना चॉकलेटची विक्स घ्यायची कागद
चॉकलेट. कुठं दुखते मावच्या?
तिकडं.
लय दुखतंय. बघा अंशला असं दुखतंय.
तुला दिसत, तुला दिसत
सकाळपासून काय बी खाल्लं ना. मी नाही दिसत. दिसली का? हम्म, कशी दिसली?
आता बोल.
हा बघा आम्ही आलो होतो दवाखान्यात अंशला घेऊन.
आणि मेडिकल पण
हम्म, मेडिकलला पण आलो होतो.
आणि पायरी पण होती आणि डोसा खायला पण होती.
हा हा डोसा खायला थांबलो आम्ही. अंशला डोसा छान छान अंश छान छान अंशला घेतला.
हा मला अरे बघायला.
जोरात पाणी बघा, असं जोराचा पाऊस येतोय.
हा आणि पप्पा ऑफिसला गेला.
हा बोल. हा आणि आता आम्ही कुठे जाणार?
हा पप्पाच्या ऑफिसला आणि कॉल कॉफी पिला.
हा हा बाय बाय.
Bye bye. आणि लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
दवाखान्यात काही मला फोटो वगैरे व्हिडिओ काढता नाही आले, कारण भरपूरच गर्दी होती आणि त्याची मान खूपच दुखत होती. तर इथं बघा समोरचा जो दवाखाना आहे तिथं घेऊन आली होती आणि तिथून मग त्याला डोसा खायचा होता म्हणून डोसा खायला घेऊन आली. घरी जाता जाता म्हणलं चला काहीतरी भाजीला घेऊन जाऊया म्हणून भाजीच्या दुकानात आली, म्हणजे मार्केटमध्ये, आणि म्हटलं त्याला काहीतरी घेऊन जाऊया. तर खायला काकडी वगैरे त्याला घ्यायची होती, तर असं ते पण घेतलं, काही भाजीचं घेतलं आणि मग घरी आलो.
बघा आत्ताच आलो आम्ही दवाखान्यातनं जाऊन. अंशच्या पप्पांसोबत सकाळी गेलो होतो आणि त्यांनी तिथं सोडलं. मग तिथनं आम्ही दवाखान्यात गेलो. मी तिथे काही व्हिडिओ वगैरे काढले नाही कारण भरपूर सारी गर्दी होती आणि डॉक्टर जवळ खूप छान डॉक्टर आहेत त्यांचं, म्हणजे अंशला तर लहानपणापासून चांगला फरक पडतो म्हणून आम्ही तिथेच घेऊन जातो दरवेळेस. मग आता त्याला घेऊन गेलो. जाताना पूर्ण असा सकाळी तर उठल्यापासून झोपलाच होता, काही खातही नव्हता आणि काहीच नव्हतं, नुसती मान दुखते असे म्हणत होता. एक मान पूर्ण त्याच्या उघडली होती म्हणून गेलो होतो त्याला दवाखान्यात घेऊन. आणि छान असा आम्ही नाश्ता केला, डोसा खाल्ला आणि मग आता घरी आलो. येताना त्याला जेम्स घेतला. काय घेतला अंश?
जिम
जेम्स घेतला. मग आता अंश औषध खाणार की नाही? डॉक्टर डॉक्टरनी काय सांगितलं तुला?
अरे आपल्याकडे होतं ना अगदी पप्पाचं
काय होतं ग्रीन?
औषध चांगलं आहे.
हम्म तुझं औषध घ्यायला सांगितलं ना, पण पप्पाचं नाही, म्हणजे तापाचं औषध होतं, असं पेन क्लिअरचं घेत घ्यायला सांगितलं आहे त्याला औषध हे. त्याची मान पूर्ण अशा उघडली ना, तर ती सुजली आहे पण मग त्याचं ते दुखतं आहे.
हम्म मग ते छोटे मुलांचं असतं.
हां छोट्या मुलं, तो छोटा आहे ना, हम्म छोटं आहे ना दिसतंय, म्हणून म्हणतोय ते छोट्या मुलांचं.
नाही, मी मोठा आहे.
तर हे औषध एक दिलं पेन क्लिअरचं आणि हे हम्म आणि हे सर्दीसाठी एक दिलेलं आहे आणि हे एक दिलं अजून एक.
हम्म, मी मोठा आहे.
हे ट्यूब दिली, हे ट्यूब त्याला हलक्या हाताने लावायला सांगितले.
काय आहे ते?
हे ट्यूब आहे, ट्यूब असे हलक्या हाताने, मान उघडली म्हणून हलक्या हाताने त्याला असं चोळायला सांगितलं पाहिजे, मान इकडं तिकडं अशी फिरवायला सांगितले. त्यांनी पण फिरवली म्हणून तर आत्ता वाईस थोडंसं बरं वाटतंय का नाही? कसं केलं बाबांनी तुला
असं
असं हा फिरवायला सांगितले ना?
मग इकडे तोंड केलं, मग मला दुखतं आणि इकडे तोंड केलं नाही दुखत.
दुखतंय बाई, मग हळूहळू फिरव. नाही दुखत ना? मग मान उघडली म्हणूनच असं इकडं केल्यावर दुखतं ना? मग कशी मान करणार? बाबांनी तुला कशी सांगितली मान करायला?
इकडं इकडं मग इकडं नाही, इकडे दुखतं, इकडे
हा मग करणार ना हळूहळू. आणि डॉक्टर बाबांनी काय सांगितलं, काय खायला सांगितलं? चपाती भाजी खायला सांगितलं ना? मग
नाही.
<laughs> ते म्हणले नारळ पाणी पी, तर ह्याचं चाललंय नारळ पाणीच पाहिजे. आता बाबा म्हणले नारळ, म्हणजे ते डॉक्टर आहेत, वयस्कर आहेत डॉक्टर, तर जर म्हणले ते हां छोट्या मुलांचे आहेत, तर त्यांना तो बाबाच म्हणतो, तर आता म्हणतो बाबांनी ते म्हणले बिस्किट खाऊ नको, तू नारळ पाणी पी.
आणि छोट्या मुलांचं
तर मग त्याचं चाललंय नारळ पाणीच फक्त प्यायला सांगितलंय, बाकी काही खायचं नाही, नारळ पाणीच प्यायचं असं चाललंय. पण त्याने आता जेवण छान केलं, डोसा वगैरे छान खाल्ला का नाही?
मग
आता त्यांनी पोटभर असा डोसा खाल्लेला आहे. आता बघू, आता मी घरातले भरपूर सारे कामं तशीच सकाळी ठेवून गेली होती. सकाळी तर काय अंशच्या पप्पांना डबा दिला नाही, कारण सकाळपासून त्यांनी मला काही करूनच देत नव्हता. उठलं तसं मी त्याला घेऊनच बसली होती, कारण दुखतच होतं त्याचं.
एवढं बस मम्मा, बस.
बस हां बस, पाणी पी आता, पाणी.
आता नाही, आता नाही.
आता पप्पाला सांगते नारळ पाणी आणायला. आपल्याला आपल्याला कुठं भेटलं आता?
आणलं की
नाही ना, नाही ना रे भेटलं बघ की, नाही आणलं तर बघ.
आणलं की
आता मग मी येताना वांगी वगैरे घेऊन आली, काकडी.
एका आणलं ना.
नाही रे भेटला बघ. आणि ॲपल खातो का ॲपल? नारळ पाणी घेत होते, ऐंशी रुपयाला एक नारळ पाणी झाले, पण घेत होते, पण तिथं काय भेटलंच नाही. आता पप्पा आणतील ना बाळा, पप्पाला सांगितलं ना मी. आता नारळ पाणी मग शंभर रुपयाला नाही, ऐंशी रुपयाला.
शंभर रुपयाला
शंभर रुपये काय जेम्स दहा रुपयाला.
आणि जीन्स
तर बघा मग अजून भरपूर सारी कामं राहिलेली आहेत घरातली, कारण सकाळी काय केलं मी फक्त चहा पिलो आम्ही दोघांनी तसंच गेलो. मग आता आम्ही तिघांनी सुद्धा तिथं डोसाच खाल्ला, त्यांनी पण तिथं डोसाच खाल्ला. मग आता बघा आत्ता वाजले आहेत एक, तर मग मला आम्हाला आता ते सोडून गेलेत घरी, परत गेले ते कामावरती. आता आता त्याला थोडा वेळ झोपवते तोपर्यंत मग माझे भरपूर सारे कामं राहिले.
पप्पाने बोलले पप्पाने बोलले तरी
अंश तर खेळू दे बरं, खेळ खेळ थोडा वेळ खेळणार आणि मग झोपणार ना अंश. आता अंश थोडा वेळ खेळणार आणि मग तो झोपणार.
पाणी प्यायचं.
हा पाणी पी, तिथं बॉटल येतं बघ, तो बॉटल दिसली का ते पी. तर बघा भरपूर सारी कामं राहिल्यात आणि दोन तीन दिवस कसं झालं आता जड होती मी बाजू.
जड होती.
थांबा एक मिनिट. तिथं काय झालं, इथून गेलो आम्ही दवाखान्यात आणि अंशच्या तिथं सोडून आम्हाला गेले आणि ह्याला काय झालं दोन मिनिटांनी उलटीच झाली. का नाही बाळा उलटीच झाली.
हा.
मी तर खूपच घाबरली होती, पण डॉक्टरांकडे मग लगेच त्यांनी आमचा नंबर घेतला. मग काही नाही, त्याला म्हटले त्याने रात्रचं काय खाल्लं नाही आणि कंटिन्यू तो खाली वाकून मान करत होता, म्हणून त्याला उमदळल्यागत झालं, म्हणून त्याला उलटी झाली असं डॉक्टर बोलले. आणि त्याच्यानंतर बघा आता अंश काय मला बोलून देत नव्हता, म्हणून मग मी काय केलं, म्हटलं नकोच व्हिडिओ काढायलाच नको, म्हणून म्हटलं आवाजच देऊया, कारण कसं आहे त्या त्यालासुद्धा बरं वाटत नाही, म्हणून मग म्हटलं त्याच्याकडे थोडंसं लक्ष देऊया. आणि त्याची मान बघा अशी पूर्ण अशी चोळायला लावली होती, तिची मलम दिली होती, ती मलम अशी लावायची होती, हलक्या हाताने चोळायची होती. जास्त मान त्याची काही अशी म्हणजे आपण कसं मोडतो वगैरे मान तसं मोडायची नव्हती, कारण छोटा आहे त्याला म्हणजे तेवढं सहन होणार नाही म्हणून. आणि म्हणून त्यांनी ती क्रीम दिली होती आणि हळूहळू ती लावायला सांगितली होती. मला वाटलं त्याचं झेंडूबामसारखा वास येतोय का, पण तसं काही नव्हतं.
तर बघा आत्ता माझे बऱ्यापैकी बरीच कामं आवरलेली आहेत. म्हणजे चहाची भांडी वगैरे सकाळी राहिली होती तशीच ठेवलेली, ती घासून घेतली, कपडे धुवून घेतली आणि मेन म्हणजे अंशला खाऊ घालून झोपवलं. आणि म्हणून मला आत्ता बोलता येते. मग अशी काय झालं, मला बोलायचं होतं तुमच्यासोबत पण तो मध्ये मध्ये बोलत होता, तर त्यामुळे बोलताच नाही आलं. आणि कसं असतं तो असेल आणि मी त्याच्याकडे लक्ष नाही दिलं आणि मी असे व्हिडिओ वगैरे काढत बसले, मग त्याला वाईट वाटते की माझ्याकडं मम्मीचं लक्ष नाही असं होतं. म्हणून मग मी मगाशी तिथं बोलता बोलता तिथे स्टॉप केला. काय झालं अंशचं रात्री मान म्हणजे काल रात्री मान अवघडली वाटतं त्याची, आणि थोडी थोडी दुखत असेल तर ते संध्याकाळी आम्ही तिकडून ज्यावेळेस आलो, आम्ही गेलो होतो ना, जसं की मी सांगितलं की गणेश म्हणजे माझे जो मानलेला भाऊ आहे त्याच्या घरी मी गेले होते आणि तिथून आल्यानंतर ना त्याचं अचानक दुखायलाच लागलं आणि मग तो रडायला लागला. मग ते रात्रीचं तसं रात्री जास्त दुखायला लागलं, मग ते कळलंच नाही मला. तर ते रात सकाळी उठते तर त्याची मान इकडं अशी होतच नव्हती, म्हणजे इकडंच पाहायचं इकडं होतच नव्हती, मग पूर्ण दुखायलाच लागले. मग म्हटलं हे आपण असं घरी नाही काढू शकत नाही का, जरी तेलाने जरी किती मालिश वगैरे केली तरी म्हटलं मला एवढं नाही जमणार नाही का. म्हणून मग त्याला लगेच दवाखान्यात घेऊन गेलो. मग डॉक्टरांनी काही नाही एक नलम मी काय ते क्रीम वगैरे दिली, जशी की मी मग तुम्हाला दाखवली सुद्धा ते औषध वगैरे. मग काही नाही म्हटले, दोन दिवस फरक पडेल, होतं असं नाही का, मुलांचं होतं चकती वगैरे, पण लक्ष ठेवायचं असं मला म्हटले ते. आणि मग काही नाही, त्याला औषध वगैरे आत्ता पाजलं, झोपवलं, बऱ्यापैकी माझी कामं आवरलेले आहेत. आणि आता काय केलं, मी एक नारळ आणला आहे आणि मेन म्हणजे एक नारळ आणला आहे तो स्टोअरसाठी, आता त्यांच्या स्टोअरमध्ये मोदक करून देते तिथं. आणि दोन नारळ आहेत. आता ते एक स्वामी समर्थांना गेलतो आम्ही अक्कलकोटला, म्हणजे गाणगापूरला वगैरे गेलतो, तिथून जे नारळ भेटलेले दोन नारळ, आता त्याचे जे मोदक आहेत ते मी घरीच बनवल. आणि एक जो नारळ आता आणला आहे मी येताना मग अशी, तर त्या नारळाचं मग मी स्टोअरमध्ये द्यायला गणपतीला, म्हणजे स्टोअरचा जो गणपती तिथे द्यायला मोदक बनवेल. पण आता मी घरी बनवेल. ते दोन नारळ मी आता फोडते, कारण ते अक्कलकोटवरून आणलेले जे नारळ आहेत ना, त्यांनी तिथं फोडून नव्हते दिले, तर ते घरी खा असं म्हणून दिले, कारण ते वटीतला नारळ दिलेला ना, तर तुम्ही घरी खा असं ते म्हटले होते. तर मग मी त्याचे आता मोदकच बनवणार आहे, तर ते रेसिपी तुमच्यासोबत ती पण शेअर करते. आणि स्टोअरमध्ये जे बनवेल तर ते तळलेले बनवेल. चला तर मग आता मी बनवायला घेते, कारण अंश उठला ना तर परत मला ह्या गोष्टी करताच येणार नाही. तर ते नारळ आधी सोलून वगैरे घेते, फोडते आणि मग रेसिपी बनवते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
त्या अगोदर बघा हे झाडाला किती छान असं गुलाबाचं फुल आलं होतं. सकाळपासून माझं काही लक्षच नव्हतं, कारण अंशची मान दुखत होती, त्यामुळे मी इकडं काय आलीच नव्हती. थोडीशी कळी उमलल्यागत दिसत होती, पण हे बघा खूपच छान असं फुल उमललं होतं. त्यानंतर बघा हे दोन नारळ घेतले, एक छोटा आणि एक मोठा. पण काय झालं, एक छोटा जो नारळ आहे तो नारळ पावला आणि हा दुसरा नारळ आहे तो चांगला निघाला. तर म्हटलं चला आता हा सोलून घेऊयात आणि ह्याला चांगलं फोडून आपण ह्याचे म्हणजे खवायचा होता, पण मी हा खवणार नाही आहे, मी डायरेक्ट मिक्सरला बारीक करणार आहे, कारण खवण्यासाठी माझ्याकडं तसली जी सुरी असते ती नाही आहे आणि जे आहे ते औंधला आहे, मी इथं काही आणलेलं नाही. त्यामुळं मग मी आपलं असंच खोबरं खिसेल किंवा मिक्सरला बारीक करील. तर बघा त्यातलं पाणी निघलं ते आता मग अशा अंशला पाणी प्यायचं होतं, तर म्हटलं त्याच्यासाठी पाणी ठेवूयात आणि आधी स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी हे करते, मोदक बनवते.
अगं माझं पिल्लू कसं डान्स करतं, दाखव मग मला डान्स करून. अगं माझं पिल्लू अंश मनू कशी डान्स करते तू, कशी अशी करते,
पण त्या अगोदर बघा हे किती छान गोंडस आपल्या घरी आलं होतं आणि ह्याची मस्ती चालली होती, काय डान्स वगैरे करून दाखवत होतं, काय करत होतं. खूप छान असे क्यूट आहे. आणि मला म्हणत होते तूच मला उचलून घे, दादा माझ्याजवळ आला की त्याला तिला असं वाटतं मी फक्त तिलाच घ्यायचं, दादाला नाही घ्यायचं.
कशी डान्स करते दाखव मला डान्स करून. हा दादा तसं नको करू.
थोडीफार आमची मस्ती चालली होती, खूप छान आम्ही एन्जॉय करत होतो. आणि ही माझी क्यूटशी परी.
कशी करते कशा?
तिथं कशाला बोलते, तिथं नको बोलू मग, तिथं नको बोलू.
ती बघ ती बघ ती बघा ती, हा ती बघ ती बघ. हा आपण फोटो काढूया. हा
ती आपली फिरणी हिंदी.
काय ग क्रिशा, हो बाई कशी करते डान्स? हा हाय हाय क्रिशा, हाय. काय दादाने हात ना हे तुझीच मम्मा, मी तुझीच आहे, तुझीच क्रिशा.
मी पण येतो.
हो काय म्हणतो दादा, असं करतो? हा ये ग ये, आले ग आले, ये ये की.
मम्मा मम्मा मम्मा
रुसले रुसले हो कशा
मम्मा
रुसली तू? हा ये.
मम्मा तिचं नको बोलू.
नाही रे ती छोटी. अगं माझं पिल्लू क्रिशा काय ग? बरं ये ये ग माझं पिल्लू ये क्रिशा. हा ये म्हण्या आणि सोडलं तिला घेते मी. ये
नाही नाही तिचं नको, तिला नको घेऊ.
क्रिशा. मनू मनू चल ये मनू ये ग ये माझं बा पिल्लू ग पिल्लू रुसून बसलं. ये ग ये. हा ये. हा ग माझं पिल्लू आलं ग आलं आलं ग माझं हे पिल्लू. पिल्लू आला दादा दादा आला. हा तुझीच आहे मम्मी, तुझीच आहे ग. हा काय दादाला नको घेऊ, दादाला नको घेऊ का? हे घ्यायचं घ्यायचं. स्माईल आणि तिकडे बघ रे मोबाईल मध्ये बघ ना. हा हा मी दिसत नाही की. कशी आहे माझी क्रिशा? हाय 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 करते, हाय करतो पिल्लू.
हे असं आमचं छोटंसं गोड पिल्लू आहे. त्यानंतर बघा मी अशी वांग्याची भाजी वगैरे बनवली होती आणि भाकरी बनवली होती. त्यानंतर बघा अंशला फ्रेंच फ्राईज खायचं होतं तर त्याला थोडंसं फ्रेंच फ्राईज करून दिलं. आणि त्यानंतर बघा असं मिक्सरला खोबरं बारीक करून घेतलं होतं. म्हटलं मोदक बनवायचे आहे, खूपच लेट झालं होतं आणि अंशचे पप्पा आज उशिरा येणार होते म्हणून मला वेळ होता, म्हणून म्हटलं तोपर्यंत करून घेऊया. ही जी क्रिशा आहे ना खूप गोड आहे आणि खूप छान अशी क्यूटशी पिल्लू आहे. आणि तिला असं वाटतं की फक्त मी तिला घ्यावं, अंशनी नाही घ्यावं प्रत्येक गोष्ट. आणि ती खरंच लहान आहे त्यामुळे तिलासुद्धा समजत नाही, पण खूपच छान तिच्यासोबत ती मला भेटली ना माझं असं खूप छान असा म्हणजे मला असं फ्रेश वाटतं, खूप छान असा मूड माझा होतो. आणि त्यानंतर म्हटलं चला आता आपल्याला तर करायचं आहे तर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया की मी मोदक कसे बनवणार आहे. हे फर्स्ट टाईम मी रेसिपी बनवत आहे, तर मी आता तुमच्यासोबत शेअर करते.
पण आधी मला स्टार्टिंगला भीती वाटत होती, कारण मी बनवते की ह्या ह्याचा व्हिडिओ बनवू का नको बनवू, पण म्हटलं चला तर आपण बनवून बघूयात. तर बघा मी असं काय केलं, दूध गरम करायला ठेवलं होतं. ही जी कढई आहे ही कढई मी मार्टमधून घेतलेली आहे, खूप छान आहे, मला तर आवडली होती, म्हणून मग मी ही मार्टमधनं कढई घेऊन आली होती. आणि इथे बघा अर्ध पातेला म्हणजे अर्ध लिटरचं दूध होतं, त्यातलं मी पावशेरच्या वरती घेतलं होतं दूध, म्हणजे एक ग्लासभर दूध घेतलं होतं. आणि जी आपली साई ठेवलेली होती, मी एक वाटीभर साई ठेवली होती, तर ती साई त्यामध्ये टाकणार आहे आणि थोडासा गूळ टाकणार आहे गोड होण्यासाठी. पण गूळ लगेच टाकणार नाही, जर आपण गरम दूध केलं आणि दुधात जर आपण गूळ टाकलं दूध फुट फुटतं, त्यामुळं मग दुधात गरम दुधात ना गूळ टाकायचं नाही. एक वेळ साखर टाकली ना ते चालतं, पण जर गूळ टाकला तर ते दूध फुटतं, फाटतं. मग त्यामुळं काय करायचं, थोड्या वेळ थांबून द्यायचं, दुधात टाकायचंच नाही गूळ. आणि जरी आता मी ह्यात लगेच टाकणार नाही, ज्यावेळेस मी खोबरं वगैरे टाकेल चांगलं परतून घेईल, त्याच्यानंतर मी त्यामध्ये गूळ टाकेल. तर तुम्ही पुढं प्रोसेस नक्की बघा आणि डायरेक्ट तुम्ही गूळ टाकायला जाऊ नका, कारण दूध फाटतं त्यामुळं. त्यानंतर एक दीड चमचा मी तूप टाकलं होतं त्याच्यामध्ये आणि थोडीशी विलायची पूड टाकली होती, कारण चवीसाठी खूप छान व्हावं म्हणून. आणि त्याच्यानंतर ना बघा हे असं खूप छान असं येलो येलो व्हायला लागलं होतं आणि दूधसुद्धा आटायला लागलं होतं, त्यामुळं खूपच छान असं स्मेलसुद्धा येत होतं. त्यासाठी त्यानंतर बघा मी काही ड्रायफ्रूट्स घेतले. ड्रायफ्रूट्समध्ये काय घेतलं, काजू आणि बदाम घेतले आणि ते थोडेसे मिक्सरला बारीक केले. जास्त पण बारीक नाही केले आणि जास्त पण मोठे नाही ठेवले, असे मीडियम साईज ठेवले. आणि त्यानंतर ते दुधामध्ये टाकून घेतले, कारण ते सुद्धा चांगले शिजून निघले पाहिजेत म्हणून. आणि त्याच्यानंतर लगेचच मी आता खोबरं टाकणार आहे, जे की मी मिक्सरला बारीक केलेलं आहे. तुम्ही बघा मिक्सरला जरी बारीक केलं ना तरी ते खवल्यागत होतं, पण खवण्याचे जे म्हणजे खवून जे आपण बनवतो ना त्याची वेगळीच मजा असते. पण ते माझ्याकडं नव्हतं म्हणून मग मी काय केलं, मिक्सरला बारीक केलं. आणि जरी मी खिसून जरी केलं असतं तरी ते काय होतं, खिसलेलं ते मोठे मोठे होतात ना, त्यामुळं मग नको म्हणलं हे आपण एक ट्राय करूया की अशा पद्धतीने जरी केलं तर कसं होतं आहे. तर खरंच सांगते खूप छान झालं होतं, खोबरं खवल्यागतच झालं होतं. तर बघा हे असं पूर्ण मी असं शिजवून घेणार आहे दुधामध्ये. जे ड्रायफ्रूट्स टाकलेलं होतं, खोबरं जे मी आता बारीक केलं होतं मिक्सरला ते सुद्धा, आणि पूर्ण असं शिजून ठेवणार देणार होते. त्याच्यासाठी काय करणार होते, थोडा वेळ मी झाकून ठेवणार होते, कारण पाच ते दहा मिनटं जर ते झाकलं चांगलं वाफल. आणि हे बघा खूपच छान असं जर शिजायला लागलं होतं आणि जे दूध होतं ते दूध पूर्ण असं म्हणजे उकळी फुटल्यागत फुटत होतं आणि खूपच छान वाटत होतं, वाससुद्धा खूप छान येत होता. त्यानंतर बघा मी गूळ टाकले. आता बघा मी ह्या टायमिंगला गूळ टाकला की दूध आणि खोबरं जे आहे ते पूर्ण शिजून त्यामध्ये निघलं होतं, मिक्स झालं होतं. त्याच्यानंतर जर आपलं दूध गरम असतं त्यानंतर जर आपण गूळ टाकलं तर ते फाटतं, त्यामुळे मी सांगितलं होतं की ते मध्येच टाकायचं नाही, ज्यावेळी दूध गरम असतं त्या टायमिंगला. नंतर टाकलं ना तर काही प्रॉब्लेम नाही. आता बघा खूप छान असं कलरसुद्धा बघा चेंज व्हायला लागला होता, जसं गूळ टाकला तसं कलर चेंज व्हायला लागला होता. थोडीशी म्हटलं अजून थोडीशी वेलची पावडर टाकावी म्हणून थोडीशी वेलची पावडर पुन्हा टाकली होती, कारण चवीसाठी खूपच छान लागते वेलची पूड. जायफळ असेल तर थोडंसं जायफळ टाकू शकता, पण मी नाही टाकणार.
तुम्हाला जर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल. हे जे व्हिडिओ जे आहे मी इंस्टावरती असेच रील्स बघत होते आणि त्यामध्ये हा व्हिडिओ मला आला होता. तर म्हटलं चला तर आपण सुद्धा करून बघूयात कसं होतंय. पण करत असताना तर म्हणजे सा खूप साधी सोपी रेसिपी आहे, खूप छान वाटलं करताना. पण ज्यावेळेस मी गूळ टाकला त्यावेळेस मला भीती वाटत होती, कारण जसं की आपण पुरणाची पोळी करतो आणि त्यामध्ये डाळ शिजलेली असते आणि त्यात गूळ टाकलो की ते पाणी सुटतं, तसं सेम मला असं वाटलं होतं इथं पण होईल, पण तसं सेम झालं होतं. पण जे खोबरं आहे ते खूप खोबरं पूर्ण ते साखर गुळाच्या पाण्यामध्ये पूर्ण ते पुन्हा शिजून निघतं आणि त्यानंतर हळूहळू ते घट्ट व्हायला लागतं. थोडंसं जास्त घट्ट होऊन द्यायचं आणि थोडंसं माझ्याकडून तूप थोडंसं जास्त झालं होतं. तुम्ही थोडंसं तुम्ही जर करणार असाल तर थोडंसं तूप थोडंसं कमी टाका, जरी नाही टाकलं तरी चालेल, पण खाताना ते छान अशी चव येण्यासाठी मी टाकलं होतं. जर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, कारण तुपाने काय होतं असे लुसलुसीत होतात, सुट्टे होतात, मोकळे मोकळे होऊन जातात. तर ते ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, कारण त्याच्यामध्ये पण तेच होतं की तूप टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. तसंच म्हटलं चला आपण सुद्धा बनवूयात, म्हणून मी हा व्हिडिओ म्हणजे बनवला होता. तर म्हटलं आपल्याकडं खोबरं आहे, दरवेळेस तर मी बर्फी बनवतेच. मी पाठीमागं म्हणजे भरपूर दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता खोबऱ्याची बर्फी कशी बनवायची, तर ते ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा, कारण त्यावेळेस पण म्हणलेले मी एकदा तुम्हाला गुळाची बर्फी बनवून दाखवेल. तर गुळाची बर्फी मला त्यावेळेस टायमिंगला तर जमली नाही, पण तो व्हिडिओ तुम्हाला जरी बघायचा असेल तर सांगा, मी डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा त्याची लिंक देईल तुम्हाला बघण्यासाठी. तर हे बघा आता खूप छान असं सेट झालं होतं आणि खूप छान असा वास सुटला होता. आणि खरंच जसा की आपण खवा खातो, म्हणजे दूध आटवल्यानंतरनं किंवा आपण विकतचा खवा घेतो, तशा प्रकारे सेम दिसतसुद्धा होतं आणि स्मेलसुद्धा येत होतं. मला तर असं खूपच म्हणजे तोंडाला पाणी सुटलं होतं, एवढं छान ते झालं होतं, दिसत होतं. तर म्हटलं चला आता आपण हे थंड होऊन देऊया थोड्या वेळ आणि त्याच्यानंतरनं मोदक करायला घेऊयात. तर हे बघा मी अशा प्रकारे मोदक करण्यासाठी असा साचा भेटतो मार्केटमध्ये, तो आणला आणला होता. आणि आधी म्हटलं चमच्याने टाकूयात, कारण खूपच हात तेलकट होईल म्हणून, पण म्हटलं चमच्याने कवर खेळत बसायचं, चला आता आपण हातानेच टाकूया म्हणून मग पटपट पटपट अशा हाताने मी भरले आणि खूप छान असे मोदक बनवले. तुम्ही मोदकसुद्धा बनवू शकता किंवा ह्याचे लाडूसुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही ह्याची बर्फीसुद्धा बनवून ठेवू शकता, कारण बर्फीसुद्धा बनली ना तरी खूप छान लागेल. तर हे बघा अशा प्रकारे हा मोदक झाला होता, खूप छान असा मोदक झाला होता. आणि हा साचा आहे ना, ह्या साच्यामुळेच हा खूप छान असा त्याचा आकारसुद्धा आला होता. तर चला मग आता पटपट मी असे मोदक बनवून घेते किंवा आणखीन लाडू बनवते आणि ते तुमच्यासोबत शेअर करते.
चला तर म्हटलं लाडूसुद्धा बनवूयात, पण मला काही एवढे फारसे लाडू येत नाही बरं, कारण मी कधी लाडू बनवलेच नाही. मम्मी खूप छान लाडू करते पण मला काही जमत नाही. तर म्हटलं चला आपण ट्राय करूया. गेल्या दिवाळीला मी बेसनाचे लाडू बनवलेले, ते सुद्धा फर्स्ट टाईम बनवलेले, ते पण खूप छान झाले होते. पण चला तर आपण शिकल्याशिवायसुद्धा आपल्याला काही येणार नाही असं म्हणून मी पुन्हा म्हटलं चला आता बदाम मोदकसुद्धा बनवूयात आणि लाडूसुद्धा बनवूयात आणि ते तुमच्यासोबत शेअर करूयात. तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि कसे वाटले व्हिडिओ ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्ही पण अशा प्रकारे मोदक बनवून बघा, खूपच छान झाले होते आणि कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.